नात्यांमधील गुंता. सरदेसाई बिझनेसमधील प्रतिष्ठित असलेले एक नाव. दादासाहेब सरदेसाई यांच्या निधनानंतर सर्व जबाबदारी ही माहेश्वरीताईंवर पडली होती. आता सर्व बिझनेसची जबाबदारी माहेश्वरीताई व त्यांचा मुलगा अजिंक्य याच्यावर होती. माहेश्वरी व दादासाहेबांना अजिंक्य व सोनम अशी दोन मुले होती. दोन्ही मुलांची लग्न झाली होती. माहेश्वरीताईंनी आज मुलगी व जावाई यांना जेवणासाठी घरी बोलावले होते. जेवणानंतर सर्वजण हॉलमध्ये जमले. कारण आज काहीतरी महत्त्वाचं बोलायचं आहे असं त्यांनी सांगितलं होतं. घरात एवढी माणसं असतानाही अतिशय शांतता पसरली होती. प्रत्येकाच्याच मनात विचार येत होता की आईला नक्की काय बोलायचे आहे. प्रत्येकजण आपापल्या परीने विचार करत होते. हॉलमध्ये एका सोफ्यावर सोनम व तिचा नवरा सुयश तर दुसऱ्या सोफ्यावर अजिंक्य व त्याची पत्नी अनुराधा बसले होते. माहेश्वरीताईंचे वयही 70च्या जवळ आले होते. माहेश्वरीताईंचे हॉलमध्ये आगमन झाल्यावर त्या म्हणाल्या, आज एका महत्त्वाच्या विषयावर मला तुमच्या सर्वांची मतं घ्यायची आहेत. शेवटी विषयाला त्यांनीच हात घातला. त्या म्हणाल्या, आज मी मुद्दामूनच तुम्हाला सर्वांना एकत्र येथे बोलावले आहे. खरं सांगायचं झालं तर अनुराधा ही कधीही आई होऊ शकत नाही हे आपल्या सर्वांनाच माहिती आहे. बऱ्याच डॉक्टरांकडे वेगवेगळ्या प्रकारची आपण ट्रीटमेंट घेतली, पण त्याचा काहीही उपयोग झाला नाही आणि अजिंक्य हा दुसरे लग्न करण्यासाठी तयार नाही. तेव्हा काय करावं यावर तुम्ही आपापली मतं देऊ शकतात. त्यावर अजिंक्य लगेच म्हणाला, आई, आपण एखादं मूल दत्तक घेऊया, म्हणजे एखाद्या अनाथ मुलाला घरही मिळेल आणि आपल्याला आपला वारसही मिळेल. यावर माहेश्वरीताई लगेच म्हणाल्या, हो, मला पण तेच वाटतं. आपण एखादा मुलगा दत्तक घेऊ, पण ते मूल बाहेरचं नको. आपण सोनमचा लहान मुलगा अद्विक यालाच दत्तक घेऊ. त्यामुळे बाहेरच्या कोणाला दत्तक घेण्याची गरजच पडणार नाही. आपली सगळी इस्टेट बाहेर जाणार नाही, ती घरातच राहील. सोनम कॉलेजला असतानाच तिने सुयशबरोबर पळून जाऊन लग्न केले होते. सुयशची आर्थिक परिस्थिती बेताचीच होती. माहेश्वरीताई म्हणाल्या, अद्विकला दत्तक घेतल्यामुळे घरातील पैसा घरातच राहील आणि त्यामुळे सोनमलाही पैशांची मदत होईल. यावर तुमचं काय मत आहे? अजिंक्य अद्विकला दत्तक घेण्यासाठी लगेच तयार झाला. तो म्हणाला, आई, माझा भाचाच मी दत्तक घेणार यापेक्षा आणखी चांगली गोष्ट कोणती असू शकत नाही. मामा म्हणजे आईचंच एक रूप असतं आणि माझा भाचाच माझं नाव लावेल, तो माझ्या इस्टेटीला वारस होईल. यापेक्षा अजून चांगलं काय असणार? आणि या निमित्ताने सोनम पण घरी येत जाईल. सोनम लगेच म्हणाली, हो हो, माझं मूल तुमचंच आहे, मला काही अडचण नाही. तसंही आमच्या भावा बहिणींमध्ये खूप प्रेम आहे. दादा माझा मुलगा दत्तक घेणार यापेक्षा आनंदाची बातमी माझ्यासाठी काय असू शकते? खरं ना दादा?
अजिंक्यनेही होकारात मान हलवली. सर्वांचंच एकमेकांशी बोलणं चालू होतं, परंतु अनुराधा खाली मान घालून गप्प बसली होती. अजिंक्यने तिच्या खांद्यावर हात ठेवला आणि तिला विचारलं, यावर तुझं मत काय आहे? तू काहीच का बोलत नाहीस? खरं तर अनुराधाच्या डोळ्यातून पाणी वाहत होतं. माहेश्वरीताई तिला म्हणाल्या, तू काहीच का बोलत नाहीस? अद्विकला दत्तक घेणं तुला आवडलं नाही का? अजिंक्य अनुराधाकडे पाहून म्हणाला, बोल ना काहीतरी, तुझं मत सांग. अनुराधा दीर्घ श्वास सोडत म्हणाली, मला मूल होत नाही म्हणून दत्तक घ्यायचंय ना? मला मूल दत्तक घ्यायचं आहे ते मला त्या मुलाची आई होण्यासाठी. मला त्या बाळाला कुशीत घ्यायचं आहे. त्या बाळाने मला आई म्हणावं अशी माझी अपेक्षा आहे. अद्विक आता 3 वर्षाचा आहे, त्यामुळे त्यांना आता त्यांचे आई वडील चांगलेच कळतात. त्यामुळे ते मला आई कसं म्हणतील? आणि खरं सांगू, मला माझं बाळ 24 तास माझ्याजवळ हवं आहे. त्यावर अजिंक्य म्हणाला, त्यात काय अवघड आहे? तसंही अद्विकला माझी आणि आईची सवय आहेच आणि त्याला आपण तुला आई म्हणायला शिकवू. हळूहळू अद्विकला इकडचीच सवय होईल. माहेश्वरी ताई म्हणाल्या, काहीतरी वेड्यासारखा विचार करू नकोस तू. आम्ही खूप विचार करून हा निर्णय घेतला आहे. अनुराधा म्हणाली, पण आई, मला तसं म्हणायचं नव्हतं. तुम्हाला इस्टेटीला वारस हवा आहे आणि तो आपल्याच घरातला पाहिजे. पण मी त्याला कुशीत घेण्यासाठी धडपडत राहील. मला त्याची आई होण्याची आस लागली आहे, ती कशी पूर्ण होईल? मी माझ्या बाळाबद्दल खूप स्वप्न बघितली आहे. मला माझ्या बाळाच्या मागे घास भरवत फिरवायचं आहे. त्याचं रांगणं, त्याचं हसणं, रडणं हे सर्व अनुभवायचं आहे. त्याचे बोबडे बोल ऐकायचे आहेत. त्याला हात धरून चालवायला शिकवायचं आहे. त्याचे सर्व लाड पुरवायचे आहेत. त्याला कुशीत घेऊन गोष्ट सांगत झोपवायचं आहे. आणि या सर्व गोष्टींमध्ये अद्विक कुठेच बसत नाही. माहेश्वरीताई रागातच म्हणाल्या, म्हणजे तुला आमचा निर्णय मान्य नाही तर? बघ अजिंक्य, तू आणि ती काय ते बघून घ्या. असं म्हणत त्या रागारागातच तिथून निघून गेल्या. सोनम अनुराधाला म्हणाली, अद्विक तुला आई म्हटला तरी चालेल मला. हे माझं माहेर आहे. अद्विक इथं राहिला काय आणि माझ्याकडे राहिला काय सारखंच आहे माझ्यासाठी. उगाचच काहीतरी इमोशनल होऊन माझ्या मुलाला इस्टेटीमधून काढण्याचा प्रयत्न करू नकोस. आणि तीही अजिंक्यकडे एक कटाक्ष टाकून तिथून निघून गेली. आता हॉलमध्ये फक्त अजिंक्य आणि अनुराधा दोघेच बसले होते. अनुराधाला हुंदके आवरत नव्हते. तिला सोडून अजिंक्य बेडरूममध्ये जाऊन बसला. त्याच्या पाठीमागे अनुराधाही तेथे गेली.
त्याला म्हणाली, अजिंक्य, तुला माझं मन कळत नाही का रे? मी माझ्या आयुष्यातील प्रत्येक गोष्ट तुझ्याशी शेअर केल्या, कारण तू मला प्रत्येक वेळी समजून घेत होतास. पण आज का नाही? आई होण्यासाठी माझी किती तडफड आहे हे तू तुझ्या डोळ्यांनी बघितलं आहेस. दैवाने माझ्यावर कशी वेळ आणली आहे बघ. जेव्हा एखाद्या स्त्रीच्या कुशीत एक नवा जीव येतो तेव्हा स्त्रीला पूर्णत्व येतं. पण या बाबतीत मी कमनशिबी आहे. जरी मी आई होऊ शकले नाही तरीही मी बाळ दत्तक घ्यायला तयार आहे. ते केवळ माझ्या मातृत्वाची आस पूर्ण व्हावी म्हणून. पण मला कोणी समजूनच घेत नाही. सोनमच्या पदरात पैशांचं सुख मिळावं म्हणून तुम्ही माझ्याकडून माझं आईपणाचं सुख हिरावून घेत आहात. अजिंक्य अनुराधाला समजावत म्हणाला, ठीक आहे, तुला मूल दत्तक हवंय ना? अद्विकला आजपासून आपण आपल्याकडे ठेवू. हळूहळू त्याला आपली सवय होईल. त्याला वेळ तरी दे थोडा. मी त्याला तुझ्याकडे आत्ताच घेऊन येतो. असं म्हणत अजिंक्य सोनमकडे गेला आणि अद्विकला घेऊन अनुराधाकडे आला आणि म्हणाला, हे घे तुझं बाळ. पण सोनमला सोडून अद्विक कधीच राहिला नव्हता. सोनम दुसऱ्या गावी राहत असल्यामुळे अद्विकला अजिंक्य आणि अनुराधाची सवयच नव्हती. तो जोरजोरात रडू लागला. ते बघून अनुराधा जास्त अस्वस्थ झाली. आता हा नात्यांमधील गुंता सोडवायचा तरी कसा? अनुराधा म्हणाली, अजिंक्य, मला आई व्हायचे आहे, पण दुसऱ्या आईचा मुलगा हिसकावून घेऊन नाही. आपल्या इस्टेटीला वारस हवाय, पण त्यात अद्विकचा काय दोष? आपल्यामुळे तो आईपासून दुरावला जाईल. मला आई होण्यासाठी दुसऱ्या एका आईकडून तिचं बाळ हिसकावून घेणं हे पटत नाही. तू त्याला त्याच्या आईकडे परत सोडून ये. असं म्हणत ती स्वतः रडणाऱ्या अद्विकला सोनमच्या रूममध्ये सोडून आली. रात्री अनुराधाला झोपच आली नाही. ती रात्रभर विचार करत होती, काय करावं? हा नात्यांचा निर्माण झालेला गुंता कसा सोडवावा? आणि विचार करता करता पहाटे तिने एक निर्णय घेतला आणि ती शांतपणे झोपली. दुसऱ्या दिवशी सकाळी परत सर्वजण एकत्र चहाच्या टेबलावर जमले. आता अनुराधाचा निर्णय काय असेल याकडे सर्वांचे लक्ष लागले होते. पण अनुराधा खूप शांत होती. ती म्हणाली, मी या सर्व प्रश्नांवर एक मार्ग शोधला आहे. तुम्हाला इस्टेट परक्या मुलाला द्यायची नाही तर माझी हरकत नाही. आपण रीतसर अद्विकला दत्तक घेऊ. तो तुमचं नाव लावेल. पण माझी एक विनंती आहे की त्याला त्याच्या आईपासून तोडू नये. त्याला आईपासून लांब करू नका. अद्विक त्याच्या आईकडेच लहानाचा मोठा होईल. अनुराधा पुढे म्हणाली, आता राहिला प्रश्न माझा आई होण्याचा, तर तो मी माझ्या परीने सोडवला आहे. सर्वजण आश्चर्याने तिच्याकडे बघू लागले. मी गेली काही दिवस अधूनमधून जवळच असलेल्या एका अनाथ आश्रमामध्ये जात होते.
तिथली एक 2 महिन्याची चिमुकली मला खूप आवडली आहे. तिचा तो निरागस चेहरा माझ्या डोळ्यांसमोरून कधी जातच नाही. मी तिला रीतसर घरी घेऊन येईल. तिला माझी मुलगी म्हणून वाढवेल. तिचं नावसुद्धा मी सुखदा ठेवणार आहे. सुखदा म्हणजे सुख देणारी. ती माझ्या आयुष्यात भरभरून सुख आणेल. अजिंक्यने आश्चर्याने थक्क होऊन तिच्याकडे पाहिलं. तशी ती म्हणाली, नाही, तिच्या नावाने काही करण्याची गरज नाही. मी तिला एवढं सक्षम बनवेल की तिला कधी कोणाची गरजच पडणार नाही. ती माझी मुलगी म्हणून वाढेल. तुम्ही फक्त तिला आपलं नाव द्या. बस, इतकंच हवंय तुमच्याकडून. तिला मी जन्म दिलेला नसला तरी देखील माझ्या अस्तित्वाचा ठसा आणि माझे संस्कार घेऊन ती आयुष्यात पुढे जगेल. स्वतःचं जग निर्माण करेल. फक्त मला तिला कुशीत घेण्याचा अधिकार हवा आहे तुमच्याकडून. आता घरात प्रत्येकजण आश्चर्याने थक्क होऊन अनुराधाकडे बघत होते. तिच्यातील प्रचंड आत्मविश्वास सर्वांनाच जाणवत होता. ती मात्र सुखदाला कुशीत घेण्यासाठी अधीर झाली होती. व्हिडिओमधील कथा आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.